तिरोडा गोरेगाव विधानसभा क्षेत्राचे महायुतीचे उमेदवार आमदार विजय रहांगडाले यांच्या प्रचारासाठी गोंदिया जिल्हा परिषदेचे अध्यक्ष पंकज रहांगडाले हे मैदानात उतरले असून आमदार विजय रहांगडाले यांच्यासोबत गावागावात जात मतदान मागत आहेत. तिरोडा गोरेगाव विधानसभा क्षेत्रातून महायुतीच्या वतीने भारतीय जनता पक्षाचे आमदार विजय रहांगडाले यांना भारतीय जनता पक्षाने तिसऱ्यांदा या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करण्याची संधी दिली आहे. तर विजय रहांगडाले हे दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस अशी सलग दहा वर्षे या मतदारसंघात आमदार म्हणून लोकांची कामं करत असून या मतदारसंघात अनेक विकास कामं त्यांनी गेल्या दहा वर्षात केली. तर या निवडणुकीत देखील त्यांना रखडलेले प्रकल्प आणि रोजगार निर्मिती उद्योग करायचा असल्याने पुन्हा एकदा मतदारांपर्यंत जाऊन मतदान मागत आहेत. तर या प्रचार रॅलीत गोंदिया जिल्हा परिषदेचे अध्यक्ष पंकज रहांगडाले हे देखील सहभागी झाले असून लोकांना महायुती सरकारच्या योजना आणि विकास कामे सांगून मतदान मागत असून येत्या वीस नोव्हेंबरला लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव समजला जाणाऱ्या उत्सवात भारतीय जनता पक्षाच्या कमळ चिन्हावर मतदान करण्याचे आवाहन आमदार विजय रहांगडाले आणि जिल्हा परिषदेचे अध्यक्ष पंकज रहांगडाले यांनी मतदारांना केले आहे.